मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले.
रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर दौऱ्यावर आले असताना मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक राम जाधव आणि किरण पवार यांनी त्यांची भेट घेऊन विविध मागण्यांचं निवेदन सादर केलं. दरम्यान अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाला 750 कोटी रुपये निधी दिल्याबद्दल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मुख्यमंत्री फडणवीस यांचा सत्कार करण्यात आला. शासनामार्फत वसतिगृह उभारून मुलांच्या वसतिगृहाला श्रीमंत शहाजीराजे भोसले मुलांचं वसतिगृह हे नाव देण्यात यावं, तर मुलींच्या वसतिगृहाला राजमाता जिजाऊ मुलींचं वसतिगृह असं नाव देण्यात यावं. वसतिगृहात संगणक कक्ष, वाचनालय, अभ्यासिका, जिम, भोजनालय अशा सर्व शासकीय सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी 24 तास सुरक्षा रक्षक नेमण्यात यावेत. परिसरात CCTV camera बसवण्यात यावेत. ज्या समाज बांधवांचे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावं. 50% आत OBC मधून आरक्षण देण्यात यावं. अशा विविध मागण्यांचा उल्लेख मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार राजेंद्र राऊत, माजी नगरसेवक अनंत जाधव, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे शहर अध्यक्ष संतोष पवार आदी उपस्थित होते.